स्वागत आहे तुमचं आजच्या या व्लॉगमध्ये तर आज आम्हाला आहे ना मुंबईला जायचं होतं तर सकाळी लवकर उठून मी आवरलं होतं आणि त्यानंतर बस पकडली तर आज जाण्याचं सा कारण म्हणजे आज घरी गौराई येणार आहे त्यासाठीच आम्ही चाललेलो आहे आणि ते ही कृपादिदीच्या घरी त्यामुळे मुलं खूप खुश आहे तर पुणे टू मुंबई हा प्रवास करताना मला सगळ्यात गोष्ट आवडणारी म्हणजे हे सुंदर असं दृश्य खरंच किती सुंदर हे पाऊस पडत होता त्यामुळे एवढं छान वाटत होतं ना पूर्ण असं काळ झालेला आणि असे धुके धुके येत होते त्यानंतर मग आम्ही उतरलो आणि आम्हाला कृपा दिदी आणि अंकल घ्यायला आले होते त्यामुळे शिशा एवढी खुश झाली होती दिदीला बघून पण अंकलला बघून थोडीशी घाबरली होती तर कृपा दिदीने आम्हाला सांगितलं होतं की अनुला माहित नव्हतं की आम्ही येणार आहे म्हणून तर त्याच्यासाठी सरप्राईज होतं तर चला तर बघूया त्याचं रिएक्शन

तर इथे मुलं छान खेळत होती आणि मुलांना संध्याकाळी थोडीशी शिशाला भूक लागली होती म्हणून अंकलने ना मॅगी बनवली होती आणि सगळ्यांसाठी इथे मॅगी पार्टी चालू होती आणि आमचं एकीकडे इथे गौरी आव्हानचं काम चालू होतं तर आम्ही आमचं आवरून घेतलं छान गौराईंचं देखील आवरायला घेतलेलं त्यानंतर पूजा केली आणि पुढच्या कार्यक्रमाला सुरुवात केली आम्ही पहिल्यांदाच गौरी गणपतीच्या सणाला घरी गेलो होतो कारण का यापूर्वी दोन वर्षापूर्वी गौरी गणपती गावी असायच्यात आणि लास्ट टाईम शिशा लहान होती त्यामुळे जाणं जमलं नाही आहे त्यामुळे ह्या टायमाला फर्स्ट टाईम आम्ही सगळे एकत्र आलो होतो खूप सु छान वाटत होतं आणि फर्स्ट टाईम इथे सेलिब्रेट करत होतं त्यामुळे तोही आनंद एक विकास होता तर इथे शिशा बघा छान थाळ वाजत होती तिची थोडीशी तब्येत खराब होती तिला ताप आला होता त्यामुळे ती थोडी आहे ना रडत होती सतत किरकिर करत होती त्यानंतर गौराईंना आम्ही आतमध्ये आणायला घेणार होतो सर्वप्रथम आम्ही पूजा केली हळदी कुंकू वाहिले तुळशीला पाणी घालून जसं आईंनी सांगितलं त्याप्रमाणे केलं आणि पुढे एक मिनिट हयो हो हळू हळू चाल आरामात चाल Ha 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 आतमध्ये आणल्यावरती आम्ही पूजा केली आणि त्यानंतर लगेचच सगळ्यांनी आरती करायला घेतली कारण का आरतीचा देखील टाईम झालाच होता मग पुढे आम्हाला आवरायचं देखील होतं कारण का गौराई आणायचं म्हटल्यावरती खूप छान सा असं गौराईंना सजवायचं होतं त्यांना दागिने घालायचे होते साड्या घालायचे होतं त्यासाठी पूर्ण भरपूर वेळ लागतो मग म्हणून पटकन आरती करून घेतली जय सूर्य कोटी समप्रभा निर्विघ्न कुर्मे देव सर्व कार्ये सुसर्वदा जय बाप्पा पूर्वी पूर्वी प्रेम कुंठिशेंदुराजी संती संती महामुक्ता पराजी हे देव जय देव मंगलमूर्ती ओ शिव मंगलमूर्ती

తి పడలే బ

आरती झाल्यानंतर कृपादिथीच्या सोसायटीमध्ये ना खाली पूजा होती आणि मग आम्ही बाप्पाचे दर्शन घेतले आणि मग त्यानंतर महाप्रसादाचा छान असा लाभ घेतला खूप सुंदर असा महाप्रसाद होता तर सगळ्यांनी असं महाप्रसाद घेतला आणि नंतर मग आम्ही पटकन घरी गेलो आणि आम्हाला नंतर मग गौराईंना छान अशा साडा नेसवायच्या होत्या मला फार काही करता आलं नाही कारण का देखील रडत होती आणि स्वरूप झोपत नव्हता लवकर त्यामुळे तो मध्ये मध्ये करत होता त्यामुळे त्याला देखील बघावं लागत होतं मग जाऊबाईंनी छान अशा गौराईंना छान साड्या नेसवल्या छान त्यांना दागिने घातले मग मा मला मधून थोडंसं जमेल तेवढंच करता आलं कारण का शिशा झोपली होती आणि तिला ताप आल्यामुळे ना ती सारखी झोपेतून उठत होती रात्रभर तिची झोपच झाली नव्हती त्यामुळे ती खूप किरकिर करायला लागली होती तर त्यांनी खूप सुंदर अशा साड्या आणल्या होत्या आणि छान नेसवल्या देखील होत्या आता त्यानंतर मग गौराईंना दोन्ही गौराईंना खूप सुंदर साड्या नेसवल्या आणि नंतर देखील घातले त्यांनी तर, तर स्वरूप बघा इथे असं छान मध्ये मध्ये करतो त्यामुळे त्याला सांभाळणं खूप मोठा टास्क होता कारण का गौराईंच्या ज्या मूर्त्या होत्या त्यांना धक्का लागूनही भीती वाटत होती मग त्याला थोडंसं खेळायला वगैरे दिलं मग गौराईंचे दागिने काढले आम्ही सेम जे होते ते त्यांनी आणलेले आणि त्यानंतर मग त्यांनी व्यवस्थित असे छान गौराईंना खूप सुंदर सजवलं तर इथे ते त्या गौराईंना सजवत होत्या आणि एकीकडे यांची छान अशी ब गप्पा गा, आणि गाणे वगैरे चालू होते तर खूप छान वाटत होतं आणि बाहेर मस्तपैकी छान असा पाऊस पडत होता त्यामुळे मुंबईमध्ये असं गरम देखील होत नाही तर मस्तपैकी छान सजून झालं होतं आणि हा नेक्स्ट डेचा व्हिडिओ मी शूट केला होता तर आमचे छान नाश्ता वगैरे ब्रेकफास्ट झाला होता आणि इथे आरतीला सुरुवात केली होती आरती झाल्यानंतर आम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक केला गौराईंना तो नैवेद्य दाखवला गणपतीला गौराईंना आणि आम्ही देखील जेवण केलं चन्दोटी कुङ्कुङ्केश्वरा मङ्गलमूर्ति ओमङ्गलम् त्यानंतर मग जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही लगेचच निघालो कारण का सुट्टी नव्हती आणि शिशाला देखील थोडा ताप होता त्यामुळे म्हटलं पटकन घरी जाऊन तिला जरा व्यवस्थित वाटेल मग ट्रॅव्हल्सने केलो पण शिशा थोडा वेळ झोपली पण जशी ती उठली आणि घर जवळ आलं त्यामुळे ती एवढी रडत होती की तिला रडून रडून तिला खूप त्रास झाला त्यामुळे जसं आम्ही मग गाडीतून उतरलो आणि मग डायरेक्ट तिला आम्ही पहिल्या ह्याना बॅगा घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिला आधी डॉक्टरकडे नेलं थोड्या आणि तिला बरं वाटलं त्या गाडीत असल्यामुळे तिला आहे ना थोडंसं त्रास होत होता बहुतेक ए सीमुळे डॉक्टरकडे नेऊन आणल्यावरती तिला बरं वाटलं आणि मग आजचा ब्लॉग मी इथेच संपवते पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि छान व्हिडिओसोबत तोपर्यंत नमस्कार